नमस्कार, AGRONEERS या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. सोलापूर बाजार समिती, एकूण आवक शेहेचाळीस हजार दोनशे तीस क्विंटल, कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर साडेतीन हजार रुपये, सरासरी दर सतराशे रुपये. पारनेर बाजार समिती, एकूण आवक चौदा हजार नऊशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चोवीसशे रुपये, सरासरी दर चौदाशे पन्नास रुपये. पिंपळगाव बसवंत, एकूण आवक अकरा हजार सहाशे एकावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये, सरासरी दर दीड हजार रुपये. लासलगाव विंचूर उपबाजार, एकूण आवक दहा हजार सातशे क्विंटल, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सतराशे बावन्न रुपये, सरासरी दर चौदाशे पन्नास रुपये. मालेगाव मुंगसे उपबाजार, एकूण आवक दहा हजार सातशे क्विंटल, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे ऐंशी रुपये, सरासरी दर दीड हजार रुपये. पुणे बाजार समिती, एकूण आवक दहा हजार चारशे दोन क्विंटल, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये, सरासरी दर एकोणीसशे रुपये. येवला बाजार समिती, एकूण आवक दहा हजार क्विंटल, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर पंधराशे सत्तर रुपये, सरासरी दर तेराशे पन्नास रुपये. मुंबई बाजार समिती, एकूण आवक नऊ हजार आठशे एक क्विंटल, कमीत कमी दर तेराशे रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये, सरासरी दर सतराशे पन्नास रुपये. उमराणे बाजार समिती, एकूण आवक साडेआठ हजार क्विंटल, कमीत कमी दर सातशे एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त दर सतराशे एक्कावन्न रुपये, सरासरी दर चौदाशे रुपये. लासलगाव बाजार समिती, एकूण आवक सहा हजार पाचशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे एक रुपये, सरासरी दर पंधराशे पंचवीस रुपये. कोल्हापूर, एकूण आवक सहा हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर साडेतीन हजार रुपये, सरासरी दर सतराशे रुपये. देवळा बाजार समिती, एकूण आवक सहा हजार दोनशे क्विंटल, कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर पंधराशे पंचवीस रुपये, सरासरी दर तेराशे पंच्याहत्तर रुपये. येवला अंदरसूल उपबाजार, एकूण आवक सहा हजार क्विंटल, कमीत कमी दर साडेचारशे रुपये, जास्तीत जास्त दर पंधराशे पंच्याहत्तर रुपये, सरासरी दर चौदाशे साठ रुपये. खेड चाकण उपबाजार, एकूण आवक पाच हजार दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर तेराशे रुपये, जास्तीत जास्त दर एकोणीसशे रुपये, सरासरी दर दीड हजार रुपये. मनमाड बाजार समिती, एकूण आवक चार हजार क्विंटल, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे पंच्याहत्तर रुपये, सरासरी दर चौदाशे पन्नास रुपये. तर हे होते राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. आज सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटल इतका उच्चांकी बाजारभाव मिळाला. बाजारभावाचे असेच व्हिडिओ रेग्युलर पाहण्यासाठी आमच्या AGRONEERS या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जर आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचे फेसबुक पेज लाईक करून फॉलो नक्की करा. धन्यवाद.